मारेगाव वार्ता न्यूज चॅनल, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
पुरात वाहुन गेलेल्या शेतकऱ्याचा मृतदेह आढळला. मारेगाव तालुक्यातील दापोरा फाट्याजवळ असलेल्या उपशा पुलाच्या बाजूने पशुधन शेतात घेऊन जाणारा शेतकरी पाण्याच्या प्रवाहामध्ये वाहून गेल्याची घटना आज सोमवार दिनांक एकोणतीस जुलै रोजी सकाळी अकरा वाजताच्या सुमारास घडली होती. अखेर त्यांचा मृतदेह दुपारी दोन वाजताच्या सुमारास आढळला. मेघश्याम नारायण वासाड वय अंदाजे अठ्ठावन्न वर्ष, राहणार चिंचमंडळ असे मृतदेह आढळलेल्या शेतकऱ्याचे नाव आहे. तालुक्यात गेल्या दहा दिवसांपासून सतत पाऊस सुरू असून तालुक्यातील नदी नाले तुडुंब भरून वाहत आहे. अशातच चिंचमंडळ येथील शेतकरी मेघश्याम हे आपले पशुधन घेऊन शेतात जात असताना सकाळी अकरा वाजताच्या सुमारास ते पुरात वाहून गेले होते. मारेगाव वार्ता सचिन मेश्राम, मारेगाव, यवतमाळ.